नमस्कार, मी सावेरी अतुल सोहनी, इयत्ता चौथी. आज मी षष्ठ भव्य राज्यस्तरीय शुद्ध संस्कृत श्लोक उच्चारण व अर्थस्पष्टीकरण या स्पर्धेत द्वितीय गटात सहभाग नोंदविला आहे. आज मी भगवद्गीतेतील योगी पुरुषाचे कर्म कसे असावे या विषयावरील पाचव्या अध्यायातील 8वा व 9वा श्लोक व त्याचा अर्थ सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. नैव किंचित् करोमीति युक्तो मन्येत तत्त्ववित् पश्यन् शृण्वन् स्पृशन् जिघ्रन् अश्नन् गच्छन् स्वपन् श्वसन् प्रलपन् विसृजन् गृह्णन् उन्मिषन् निमिषन्नपि इन्द्रियाणीन्द्रियार्थेषु वर्तन्त इति धारयन्. तत्व जाणणाऱ्या योगी पुरुषाने असा विचार करावा की पश्यन म्हणजे पाहताना, शृण्वन म्हणजे ऐकताना, स्पृशन म्हणजे स्पर्श करताना, जिघ्रन म्हणजे वास घेताना, अश्नन म्हणजे भोजन करताना, गच्छन म्हणजे गमन करताना, स्वपन म्हणजे झोपताना, श्वसन म्हणजे श्वास घेताना, प्रलपन म्हणजे बोलताना, विसर्जन म्हणजे त्याग करताना, गृह्णन म्हणजे घेताना, उन्मिशन म्हणजे डोळे उघडताना आणि निमिशन म्हणजे डोळे मिटताना. यातील काही सुद्धा मी करीत नाही, तर सर्व इंद्रिये आपापल्या विषयात व्यवहार करीत आहेत. या श्लोकामध्ये कर्म करून सुद्धा अकर्ता कसे व्हावे हे भगवंतांनी सांगितले आहे. या श्लोकामध्ये ज्या ज्या क्रिया सांगितल्या आहेत, जसे की पाहणे, ऐकणे, स्पर्श करणे, या सर्व क्रिया देहाकडून घडत असतात. त्या घडणारच, त्या घडणं आपण थांबवू शकत नाही. आता या ज्या देहाकडून ज्या विविध हालचाली होत आहेत त्या करत असताना सामान्य अज्ञानी माणसे मग मी बघितलंय, मला माहिती आहे, माझं सर्व बरोबरच आहे अशा प्रकारचा बघण्याचा अहंकार धरतात. आणि वासाचं सुद्धा मला सगळे वास बरोबरच समजतात अशा प्रकारचा अहंकार धरतात. पण ज्ञानी माणसाने किंवा योगी पुरुषाने या सर्व कृतींचा अहंकार टाकावा. म्हणजे इंद्रिये ही त्यांची त्यांची कामे करीत आहेत. जसे की त्वचेला स्पर्श झाला म्हणून मऊ की खरखरीत हे समजण्याचे कर्म झाले.
पोटाला भूक लागली म्हणून खाण्याचे कर्म झाले. डोळ्याला दिसलं म्हणून आवडतं आणि नावडतं हे त्यातून निर्माण झालं. म्हणजेच योगी पुरुषाने असे मानावे की इंद्रिये ही त्यांच्या त्यांच्या अर्थामध्ये म्हणजेच त्यांच्या विषयांमध्ये वावरत आहेत. मी काहीही करीत नाही. यावरून स्वामी रामतीर्थ यांच्या जीवनावरील एक मजेदार प्रसंग आहे. स्वामी रामतीर्थ हे खूप ज्ञानी होते. ते एकदा उत्तराखंडमधील टिहरी या क्षेत्रात गेले. तिथे ते जंगलात राहून साधना करीत होते. तिथून जवळच गंगा वाहत होती. एकदा ते झाडाखाली बसले होते. उन्हाळ्याचे दिवस असल्याने त्यांना लिंबू सरबत पिण्याची फार इच्छा झाली. थोड्या वेळाने एक शेटजी पिशवीत लिंबे व साखर घेऊन आला. त्या शेटजीला स्वामींना लिंबू सरबत करून देण्याची फार इच्छा झाली होती, म्हणून त्याने ते आणले होते. हे पाहून स्वामी रामतीर्थांनी मनातल्या मनात ओळखले की आपल्याला लिंबू सरबत पिण्याची इच्छा होते काय व भगवंत त्याची सोय करतो काय. आपण भगवंतांना कामाला लावले, त्यामुळे त्यांनी ती लिंबे एक एक करून गंगेत विसर्जित केली व मनात उठलेल्या संकल्पांचा अशा रीतीने त्याग केला. हाच खरा कर्मसन्यास होय.